आता एक ब्रेकिंग news मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा आरक्षणाचा गोंधळ कायम असल्याचं चित्र आहे, मात्र याचा फटका आता पोलीस भरतीच्या उमेदवारांना बसतोय. ईडब्ल्यूएस प्रवर्गातील भावी पोलिसांची उमेदवारी ही तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. याबाबतचं धोरण निश्चितीसाठी अप्पर महासंचालकांनी शासनाला विनंती केली. शासन निर्णय होईपर्यंत ईडब्ल्यूएस प्रवर्गातून अर्ज करणाऱ्यांची उमेदवारी रद्द करण्याऐवजी तात्पुरती स्थगित केलेली आहे. प्रवर्ग बदलला तर तात्पुरत्या निवड यादीतून प्रतीक्षा यादीत जाण्याची उमेदवारांना सध्या भीती आहे. शासनाच्या पुढील निर्णयाकडे उमेदवारांचंही आता लक्ष असणार आहे. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, आपण पाहतोय आता मराठा आरक्षणाचा फटका या पोलीस भरतीला बसलेला आहे. काय अधिकचे अपडेट?
नाही, खरं आहे, कारण मराठा आरक्षणाचा घोळ अजून सुटलेला नाहीये, पेच अद्यापही कायम आहे. त्यामुळे ज्या मराठा समाजाच्या उमेदवारांनी ईडब्ल्यूएस प्रवर्गातून पोलीस भरतीसाठी अर्ज केलेला होता त्या उमेदवारांना खरं तर मागचा जो अप्पर महासंचालकांचा आदेश आहे त्यानुसार त्यांना ईडब्ल्यूएस प्रवर्गातून त्यांनी एसईबीसी प्रवर्ग अथवा खुल्या प्रवर्गातून आपला अर्ज जो आहे तो निवड करण्यास सांगितलेला होता. मात्र आता नाशिक पोलीस आयुक्तालयातील जवळपास सहा मराठा उमेदवारांची तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेली होती आणि या ईडब्ल्यूएस प्रवर्गाच्या ऐवजी एसईबीसी किंवा खुला प्रवर्ग निवडला तर तात्पुरत्या निवड यादीतून प्रतीक्षा यादीत जाण्याची या उमेदवारांना भीती होती, त्यामुळे त्यांनी असं हमीपत्र देण्यास नकार दिलेला होता. त्यामुळे आता अप्पर महासंचालकांनी हे नवे आदेश काढलेले आहेत आणि या उमेदवारांची भरती रद्द न करता तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे आणि शासनाकडून या सगळ्या संदर्भामध्ये नव्या सूचना, नव्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता नेमकं शासनाकडून नव्या निर्णय काय घेतला जातोय या सगळ्या मराठा समाजाच्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये याकडे या सगळ्या उमेदवारांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न मागच्या काही दिवसांपासून सातत्याने मराठा आरक्षणाचा पेच कायम आहे, गोंधळ कायम आहे आणि त्यामुळे याचा फटका आता या पोलीस भरतीच्या उमेदवारांना देखील बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी मागणी जी आहे ती आता या मराठा समाजातील.
नक्कीच एकंदरीतच या मराठा सगळे जे उमेदवार आहेत त्यांचं भवितव्य कुठेतरी टांगणीलाच लागले असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.